नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आता मागचे जे भरपूर व्हिडिओज आले होते त्याच्यात मी तुम्हाला आमचे वेगवेगळे मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे आहेत ना ते व्हिजिट करवले. तर भरपूर कस्टमरांचा खूप सुंदर तिकडनं प्रतिसाद मिळालेला आहे. भरपूर कस्टमर कॉल करून ऑर्डर्स देत आहेत, व्हरायटीज पाहत आहेत, व्हिडिओ कॉलवर व्हरायटीज परचेसही करत आहेत. तर काही कस्टमर असे म्हणत म्हणत होते, कारण की मी हा जो सिल्क काउंटर आहे, जेकार्ड विविंगचा काउंटर आहे, हा जेव्हा दाखवला होता तेव्हा असं सांगितलं होतं की तुम्हाला इथे वेगवेगळ्या फॅब्रिक सोबत आर्टिकल्स अवेलेबल होतील. तर भरपूर कस्टमर वेगवेगळे सिल्क फॅब्रिक जे आहेत ना जेकार्डमध्ये ते पाहू इच्छित होते. तर मला वाटलं ऑनलाईन टीम तर काम करतच आहे, पण हे काम आपणही करून देऊया. तर व्हिडिओज थ्रू मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे वेगवेगळ्या फॅब्रिक ऑप्शन सोबत जेकार्ड विविंगमध्ये Yasho Bhumi Textileचं जबरदस्त असं कलेक्शन. तर सर्वात पहिले जे आर्टिकल आहे ना ते पाहून तुम्ही अगदी खुश होणार आहात. त्या टाईपची व्हरायटी तुम्ही पाहू शकतात. हे पूर्ण जे काम दिसतंय ना तुम्हाला, कुठल्या पद्धतीची प्रिंट नाहीये, टोटली जेकार्ड विविंगचं काम आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आणि आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे मंडळी, याच्यात कुठल्याही पद्धतीची जरी यूज झालेली नाहीये. विचार करू शकता तुम्ही, हे पूर्ण थ्रेड वर्क आहे, विस्कोस थ्रेड याच्यात यूज झालेला आहे. मी तुम्हाला ना साडी उलटवून दाखवून देते, तुम्ही पाहू शकता टोटली जेकार्ड विविंगचं काम आहे याच्यात आणि तेही कलरफुल थ्रेड सोबत. तुम्ही पाहू शकता कलमकारी प्रिंट जी असते ना त्याच्या टचअप दिलं गेलेलं आहे आणि खूपच युनिक असं हे कलेक्शन. बॉर्डरची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता पूर्ण फिगर मोटिव्ह सोबत तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर विथ फिनिशिंग इकडनं अवेलेबल होणार आहे. आणि पल्लूही तुम्ही पाहू शकता खूपच रिच आणि एकदम मस्त पल्लू तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. कलर चार्ट याच्यात खूप सुंदर आहेत. किती प्राइस याची आहे, किती पीसचा सेट आहे, त्याची इन्क्वायरी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून करायची आहे म्हणजे, कारण भरपूर कस्टमर असेही सांगत आहेत की मॅम व्हिडिओमध्ये प्राइस रिव्हील नका करू, तर काही कस्टमर रिक्वेस्ट करतात की प्राइसही सांगा. तर म्हणजे प्राइस जाणण्यासाठी तुमच्याकडे ऑप्शन आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ज्या पण आर्टिकलची तुम्हाला इन्क्वायरी करायची व्हॉट्सअपवर आमच्या ऑनलाईन टीम मेंबर्सला तुम्ही ती सेंड करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या आर्टिकलची पूर्ण इन्फॉर्मेशन व्हॉट्सअपवर तुमच्या मोबाईलवर अवेलेबल होणार आहे. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, मिक्स कॉटन मध्ये तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर असं सिल्क कॉटन तुम्हाला मिळते. लेरिया पॅटर्न मध्ये तुम्हाला याच्यात पूर्ण जेकार्डचं काम मिळणार आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, चौडा असा ब्रॉड असा बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे, तोही विथ फिनिशिंग. तुम्ही पाहू शकता साडी ही उलटी करून दाखवून देते, पूर्ण जेकार्डचं काम आहे. कुठल्याही पद्धतीची फॉईल प्रिंट वगैरेचं टचअप नाहीये. आणि पल्लू तुम्ही पाहू शकता, सुंदर असा पल्लू तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. प्रत्येक आर्टिकल मध्ये तुम्हाला कलर चार्ट ऑप्शन्स भरपूर अवेलेबल होतील. प्राइजेस जाणण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे मंडळी. तर मंडळी, Yasho Bhumi Textile तुम्हाला प्रत्येक टाईपचे फॅब्रिक अवेलेबल करून देते, तेही जेकार्ड विविंग मध्ये. तुम्ही साऊथचे असाल, गुजरातमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, युपी बिहारचे आहात किंवा झारखंडचे आहात, तुमचे कस्टमर जर जेकार्ड विविंगचा कॉन्सेप्ट मागत आहेत तर तुम्हाला Yasho Bhumi Textile प्रोव्हाइडेड करते टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, व्हरायटीज तुम्ही पाहू शकता, काउंटर पूर्ण खचाखच भरलेलं आहे. प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला भरपूर कलर चार्ट ऑप्शन्स मिळणार आहेत किंवा मग डिझाईन पॅटर्न फॅब्रिक ऑप्शन तर मिळणारच आहेत, पण सोबत सोबत तुम्हाला प्राइस ऑप्शन सुद्धा देणार आहोत. स्टार्टिंग रेंज ह्याच्यामध्ये सांगू तर तुम्हाला दीडशे रुपयापासून आर्टिकल्स अवेलेबल होतात. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, साऊथ साईड चालणारी व्हरायटी आहे, पट्टू साडी तुम्ही म्हणू शकता. याची तुम्ही शाईन एकदा पाहून घ्या, वर्क एकदा पाहून घ्या आणि बॉर्डरची गोष्ट करू मंडळी तर तुम्ही पाहू शकता की किती जबरदस्त अशी बॉर्डर तुम्हाला विथ फिनिशिंग इथे अवेलेबल होते. या टाईपचे जबरदस्त कलेक्शन, पल्लू तुम्ही पाहू शकता, टोटली रजवाडी हेवी लुक मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आणि क्वालिटीची गोष्ट करू तर सिक्स थर्टीचा प्रॉपर कट, मी तुम्हाला याचं ब्लाऊज पीसही दाखवून देते मंडळी. कुठल्याही पद्धतीची कंजूसी किंवा कुठल्याही पद्धतीची फेरफार किंवा हेराफेरी केल्याशिवाय तुमच्यापर्यंत प्रॉपर आर्टिकल पोहोचवत असते यशोभूमी टेक्सटाईल. सिक्स थर्टीचा कट तर साडीत आहे, पण तुम्ही पाहू शकता ब्लाऊजच्या कटमध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीची गफलत केलेली नाही. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला प्रॉपर कटमध्ये इथे अवेलेबल होते. त्या टाईपचं कलेक्शन आम्ही तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्हीही तुमच्या कस्टमरला बिलकुल बिनधास्तपणे सांगू शकतात की तुम्हाला एकही कंप्लेंट याच्यात येणार नाही, तुम्ही डोळे बंद करून घेऊन जाऊ शकता. त्या पद्धतीचे कलेक्शन. मग हे नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, बलाटन सिल्कमध्ये शिबुरी प्रिंटमध्ये तुम्हाला हा कॉन्सेप्ट मिळतोय. तुम्हाला याच्यात डुअल कलर चार्ट अवेलेबल होतील, याच्यात सुद्धा भरपूर कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. तुम्ही हे सर्व आर्टिकल मॉडिफाय सुद्धा करू शकता. तुम्हाला जर पायपिंग लावायची आहे, पल्लूला टसल्स लावायचे, सिरोस्की डायमंड लावायचे, लेस बॉर्डर लावायचे असेल तरीही तुम्ही तशी ऑर्डर इकडनं आमचे रिसीव्ह करू शकतात, कारण आमची कंपनी तुम्हाला ही सर्व व्हरायटी तुमच्या पद्धतीने मॉडिफाय करून सुद्धा देणार आहे. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, बलाटन सिल्कमध्ये पूर्ण पाच हजार बुट्यांचा हा कॉन्सेप्ट आहे. हेवी रिच लुकमध्ये पल्लू मिळणार आहे, बॉर्डर तुम्ही पाहू शकता प्रॉपर फिनिशिंग वाईज तुम्हाला मिळणार आहे आणि या टाईपचे भरपूर कलेक्शन्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, तेही यशोभूमी टेक्सटाईलमध्ये. मंडई सिल्कमध्ये, जेकार्डमध्ये, सुरतमध्ये भरपूर कंपनीज आहेत, भरपूर व्यापारी जे व्हरायटी प्रोव्हाइडेड करतात, पण एक सोबत एका छतखाली एवढे सर्व फॅब्रिक ऑप्शन, एवढे सर्व डिझाईन आणि पॅटर्न ऑप्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये फक्त एकच कंपनी प्रोव्हाइडेड करते, ते आहे म्हणजे मॅन्यु ती म्हणजे की यशोभूमी टेक्सटाईल. जर तुम्हाला जास्त डिटेल पाहिजे असतील कलेक्शन्सची किंवा मग तुम्हाला यायचं आहे, व्हिजिट करायची, ऑनलाईन ऑर्डर करायचे तरी हरकत नाही. तुम्ही सीओडीद्वारे माल मागवू शकतात, घरी बसल्या बसल्या व्हिडिओ कॉलद्वारे सिलेक्शन करू शकतात किंवा मग डायरेक्ट व्हिजिटसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिलेला आहे आणि तुम्ही पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटीचा सुद्धा उपयोग करू शकता. ऑर्गेन्झामध्ये पण तुम्हाला इकडे भरपूर व्हरायटीज अवेलेबल होणार आहे. व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सिलेक्टेड व्हरायटीज दाखवल्या म्हणजे, पण तुम्हाला इथे भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि एवढंच नाही, सिल्कमध्ये जेकार्डमध्येच नाही तर तुम्हाला प्रत्येक टाईपचे साडीजमध्ये कलेक्शन इथे अवेलेबल होणार आहे, तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये प्रॉपर सिक्स थर्टीच्या कटसोबत आणि प्रॉपर आपण म्हणतो ना की एकदम बेस्ट क्वालिटीसोबत. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जर जुळायचं असेल एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीसोबत तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉल करून इन्क्वायरी नक्की करा.